ये बाई ये. जया, ये बाई ये.
अं, बाबा, कोणी दिसून नाही राहिलं घरी. अं, आजी कुठे गेली? आजी, आई कोणीच नाही आहे घरी तर.
अं, आजी मंदिरात गेली शिन बाई. आजी मंदिरात जाते यावेळेस. अन आई आई कशी ना ती? थांब, मी आवाज देतो ती आईला. रत्ना, अ रत्ना, जरा बाहेर ये बरं.
हम्म, बोला, काय म्हणता? रत्ना रत्ना, काय आवाज दिला मला?
अरे, कायले आवाज दिला म्हणजे? हा, जया आली, जया आली आणि तू कुठे गेली होती आणि आई कुठे गेली?
आली तर काय करू मग मी? हां, काय करू? काय आरती वाढू का तिची? हां, आरती वाढू काय? तुम्ही गेले आणायला तर आली, मग मी काय करू त्याच्यात?
अरे, अशी कशी बोलून राहिली तू? हा, पहिल्यांदा पोरगी घरी आली लग्न झाल्यावर, पहिली अखाडी आहे तिची. जरा प्रेमानं बोल तिच्या संग. अ, कशी आहे बाई, काय आहे, हा ते घर कसं आहे, अ, सासू कशी आहे, सासरा कसा आहे, हा काही तर प्रेमानं बोल, काही तर माय होण्याचा फर्ज निभव जरा. जरा चांगली पद्धतशीर तर बोल जराशी.
कायचा फर्ज ती बोला लागते? हां, माई पोरगी नाही आहे ती, माई पोरगी नाही आहे. मी माया मी माय नाही आहे तिची. माहिती आहे ना तुम्हाला ती माई पोरगी नाही आहे? तुम्ही तिचा बाप आहे सगळा, तर तुम्ही बोला ना तिच्या संग जे बोलायचं ते. तर मला कशाला त्याच्यात घुसडून राहिले? मला नाही बोलत तिच्या संग. मी पहिलेच म्हटलं तुम्हाला आणू नका तिले. पांढरं पाहिले पांढऱ्या पायाची अवदसा, लाज नाही वाटत? हां, झाल्या झाल्या मायले खाल्लं, आता माया जीवावर उठली काय?
जरा तोंड सांभाळून बोल म्हटलं, जरा तोंडाला जरा लगाम खेच म्हटलं. काय बोलून राहिली तू? हा, काय बोलून राहिली? चांगलं बोलता येत नाही कोणाबद्दल तर वाईटही बोलू नको.
हम्म, खरं बोलली ना मी, खरं बोलली की बरोबर होते आहेच मग ते अवदसा पांढऱ्या पायाची. हां, खरं बोललं तर कसं जीवावर आली सगळ्याची. आई, आई, असं बोलू नको ना आई, असं बोलू नको ना. त्याच्यात माझी काय चुकी आहे आई, की माझी आई वारली म्हणून मी झाल्या झाल्या? अरे, तू पण तर माझी आईच आहे का आई. मी तुला आईच्याच रूपात पाहिलं हं? लहान लहान असताना माझी आई वारली तर तूच मला आई म्हणून दिसली. असं बोलू नको ना आई. आता तर माझं लग्न झालं गं, आता मी तुझ्याजवळ राहत पण नाही. आता तर माझ्यासोबत प्रेमानं बोल आई. मला बेटा म्हण, मला बेटा म्हण. तुला तुझे हे दोन शब्द ऐकण्यासाठी माझे कान त्रस्त झाले आई. मला बेटा म्हण. पाय व माय, लेकरू घरी आलं पहिल्यानं. पण हे रत्ना बाई, खरं बाई, रत्नाबाई पण लय अज्जात आहे बरं बापा, लयच अज्जात आहे. आता काय करीन ती बिचारी? आ? काय करीन? तिची माय मेली तर. आणि रत्नीला काय वागवा लागलं का तिले? वागवा लागलं काय? आम्ही असतं वागवलं, याच वागवलं. एवढी म्हातारी बी माझ्यानं असं वागवलं जाय ना लेकराले. सर आठ वेळा काढला तिचा. हा, हिने फक्त तिच्या पोराला वागवलं. म्हणाल कशी भर कशी वरकाट आहे ही रत्नी, कायच करावं बाई हिचं. हं, मला काय करावं लागत नाही म्हटलं. चालली बेटावन बेटावन करायला. अहो तसा पांढऱ्या पायाची. घ्या ना आता, आणलं ना तुम्ही तिले. आता मोठं नुकसान होते आपल्या घरी, पाहिजे ना तुम्ही. ह्या मोठं नुकसान होते म्हटलं. आता मला माहिती आहे ना, जेव्हा जेव्हा अवदस आली घरात तेव्हा नुकसानच झालं असेल ना आपलं. आता कुठं चांगलं व्हायला लागलं होतं तिचं लग्न झालं झालं. आणलं तुम्ही डबल हे सोंग घरी, आता घ्या ना आता.
बेटा जया, जाऊ दे. हा, आधी नको लागू तिची, आधी नको लागू. माहिती त्यांचा स्वभाव वात्रट आहे म्हणून.
बाबा, मला वाटलं आई काही ना काही सुधारली असेल, पण आई आई काहीच नाही सुधारली बाबा. आई जशी होती तशीच आहे. आता तर मी येत पण नव्हती बाबा. माझ्या घरी मला खूप सुख आहे, पाहिलं ना तुम्ही. माझ्या सासूबाई नाही म्हणत होत्या जायचं, पण तुम्ही घ्यायला आले आणि म्हणजे पहिले आखाडे यास लागते म्हणून मी आली. पण माना बाबा, आई कशी वागून राहिली माझ्यासोबत पाहा ना.
बेटा जाऊ दे, बेटा जाऊ दे. तुझ्या बाप अजून जिवंत आहे. हां, तुझ्या बाप आहे, आजी आहे आणि तुझ्या भाऊ तुला काही अंतर देत नाही. फक्त हे हे बाईच फक्त एकटी अशी आहे, हिच्याकडे लक्ष नको देऊ, जाऊ दे. देवाने तुझं सगळं चांगलं केलं. तुझ्या घरचे लोक किती चांगले आहेत, पाहुण्याचा स्वभाव किती चांगला आहे, सासू सासरे किती चांगले आहेत सगळेजण. हे एकटी बाई तुझ्या जीवनात आली म्हणून ते म्हणून त्याच्यानं काय झालं, जाऊ दे, तिच्याकडे लक्ष नको देऊ, तिच्याकडे दुर्लक्ष करून तू तुझं जीवन आनंदानं जग बेटा. पण तू पहिल्यांदा माहेरा आली तर माहेराचा आनंद घे. अं? आहे नाही का आम्ही सगळेजण आहे, आम्ही त्या मैत्रिणीला जाऊन भेट, सगळ्या त्या मैत्रिणी आल्या आहे. हां, सगळ्या सगळेजण आले बेटा पहिले अखाडीले, त्यांच्याशी जाऊन गप्पा मार, बोल. हां, हिच्याकडे लक्ष लक्ष नको देऊ, तिचं टेन्शन नको घेऊ तू. आणि ते आसू पुस बेटा, आसू पुसून हास, त्या बाप अजून जिवंत आहे, तू पोरकी नाही झाली.
हो बाई जया, हां आम्ही नाही का बाई? हां मी तर किती वेळची वाट पाहून राहिली आणि त्या बाप आठ दिवसापासून ल- नांदा लावून राहिला. अं, मावं पहिले अखाडी आहे जयाला आणा लागते, मावं पहिले अखाडी आहे जयाला आणा लागते. हां ते बाई तशी करते, त्याला कोण काय करते बेटा, काय करू शकतो आपण? जाऊ दे, लक्ष नको देऊ, लक्ष नको देऊन ते आसू पुस बरं, आसू पुस मा आणि हास चांगली. हो आजी. आजी कशी आहेस तू? हां तब्येत कशी आहे तुझी? माय काय माय म्हातार पण आता माय तब्येत काय हो बाई, जशी आहे तशीच आहे. तू चांगली आहे ना बाई? हां सुखात आहे ना तू? सगळं चांगलं आहे ना बाई ते? हां हो आजी, विचार ना बाबाला विचार, सगळं चांगलं आहे माझं आजी. देवान माझ्या जीवनात सगळं सही सगळंच सुख दिलं.
हो आई, आपली चिंताच मिटली. जयाले लय चांगलं सासर भेटलं, सासू सासरे हा देर सगळं चांगले आहेत. नंदा आपापल्या घरी आहेत, दोन नंदा आहेत पण लग्न झाले त्याचे. आणि सासू तिची बाई एवढी चांगली आहे, आईचं प्रेम नाही भेटलं जयाले लहानपणापासून, पण सासू आईपेक्षा जास्त प्रेम करते आई. मी मा डोळ्यांना पाहून आलो मा, खरंच ती सासू लय चांगली आहे. आता नाहीच म्हणत होती, अं, जाऊच नको नेऊच नका म्हणे भाऊ, पण म्हटलं नाही, पहिला अखा पहिली अखाडी आहे तर रीतिरिवाजाप्रमाणे न्यास लागेल म्हटलं बाई, म्हणून जबरदस्ती आणलं. आपण जिंकलो आई, आपण जिंकलो.
कसं काय बापा? बरं आहे ना बापा, मग साजरंच पाहिजे. आपली चिंता मिटली. हां आपल्या जेवले लय चांगलं सासर भेटलं.
हो आई. अं, आई अं, दिली काही जेवण गिवण स्वयंपाक गिंपाक केला की नाही रत्नानं? हा नशीन केला तर स्वयंपाक करतो लगे जेवून घ्या तुम्ही, माझी वाट पाहू नका, मला जरा काम आहे, आलोच मी. हा मला जसं उशीर होईल म्हणा, अं, दोन अडीच घंटे लागतील मला घरी आले. तुम्ही आज ना त्या जेवण गिवण करून घ्या तोपर्यंत. येतो बाई जया, हा जेवण घेऊन करतो बेटा.
हो बाबा, लवकर जा ना बाबा, लवकर जा.
अं, हो बाई, आपलं काम झालं की येतोच मी. हा आजी आहे ना, आजी आहे, बसतो, लक्ष नको तुझ्या मॅट बाईकडे.
आजी अं, मी थोडं हातपाय वगैरे धुते. हां साडी गिडी बदलते, हातपाय वगैरे धुते. हो बाई हो जाय, हातपाय कितपाय धुई माय. आज बाहेरून आलं प्रवासातून ते हातपाय पहिले धुतले पाहिजे. हे पाय हातपाय धुई, देवाच्या पाया लाग आणि त्या आईच्या फोटोच्या पाया लाग बाई. हां त्या आईच्या फोटोच्या पाया लाग आणि जाय मग स्वयंपाक व्हायला, मग आपण आजी आता जेवण करून घेऊ. हां ती आवडीची बासंती केली, पुरी केली. <laughs> हो का आजी, बासंती केली काय? तू केली शीन मस्त आहे ना? हो बाई, नाही तर कोण करीन माय बाई, ते करते का ती माय? माय बाई भलकशी चलवादी बदमाश आहे ते करते काय? तुला तर माहिती आहे तिचा स्वभाव कसा आहे तर. तेव्हा एक काम नाही करत. तुझे लग्न झाल्यापासून अजून सतरा राहतील, पुरं सोनं घातलं अंगावरून फिरून राहिली. काय करतं, जाऊ दे, आपला जीवात जीवा तोपर्यंत करत राहा. जाय बा, हात पाय घेत पाय धुई, आपण आजी नाही जेवण करू मस्त. हां जाय मा. हो आजी हो, अं, जाऊ दे, काय करतात ते तशीच आहे तर. मला वाटलं सुधारली शीन, पण नाही सुधारली ते. जाऊ दे, मी हातपाय करत होते, मग आपण जेवण करू.
पाय व माय, हां लेकरू पहिल्यांदा घरी आलं हिनं लढवलं बाई माय लेकराली. हां खरंच, पण माय असली तोवरच माहेर असते. हां सख्या मायची बराबरी सावतर माय नाही करू शकत बरं. नाही सगळ्याच नाहीत म्हणा अशा, जगात काही काही चांगल्या बी आहेत. हो, जगात सगळे लोक सारखे नसतात, जसे आपल्या हाताचे पाच बोटं सारखे नसतात तसेच लोक जगात अलग प्रकारचे असतात. हां पण आमच्या घरचं सोंग नाही ना चांगलं. आता पोरीचं लग्न झालं, पोरगी पहिल्या नखाडीला आली, पण नाहीच घ्यायचं अज्जतपणा गेला तिचा. कसं केलं पोरीले, आले आले लढवलं, मला कशी अज्जत आहे रत्नी. आता तुम्हीच सांगा, मी बरोबर बोलली की चुकीचं बोलली? खरंच सांगा, माय आहे तोपर्यंतच माहेर आहे बापा हो. म्हणून जोपर्यंत तुमची माय आहे ना तोपर्यंत जा. भावजाई कशी असो, कोणी कसंही असो, पण माहेरात जा, त्या म्हाताऱ्या मायसाठी जा. हा दोन दिवस का होईना, दोन दिवस नाही दोन.